आणि आताची आणखी एक मोठी बातमी आहे. एच एम पी व्हीच्या पार्श्वभूमीवर टास्क फोर्स स्थापन करण्याचे आदेश द्या. परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधीच प्रतिबंधात्मक उपाययोजना हवी आहे. कोर्टानं हस्तक्षेप करत आरोग्य विभागाला हे आदेश देण्याची मागणी केली आहे. नागपूर खंडपीठात अर्ज दाखल झालाय. उद्या या संदर्भात सुनावणी देखील घेतली जाणार आहे. भारतात एच एम पी व्ही व्हायरसचे सहा रुग्ण आढळले आहेत आणि त्याच संदर्भात नागपूर खंडपीठात एच एम पी व्ही बाबत याचिका देखील दाखल करण्यात आली आहे. एच एम पी व्ही बाबत टास्क फोर्स स्थापन करण्याचे आदेश द्या असं खरं तर बोललं जात आहे. आताची एक मोठी बातमी आहे. परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधीच प्रतिबंधात्मक उपाययोजना हवी असं देखील कोर्टानं सांगितलं. या संदर्भात संजय तिवारी माझे सहकारी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संजय,
अगदी बरोबर. या याचिकेमध्ये जी प्रमुख मागणी करण्यात आली आहे ती विविध स्तरावर टास्क फोर्सची स्थापना करण्यात यावी ही प्रमुख मागणी आहे. त्याशिवाय एच एम पी व्हीच्या आजाराच्या ज्या चाचण्या आहेत त्यांची संख्या, त्यांचं प्रमाण वाढवण्यात यावं, एच एम पी व्ही आजारावर सूक्ष्म नजर ठेवण्यात यावी, नियमित जनजागृती अभियान करण्यात यावे, उपचारासाठी आरोग्य व्यवस्थेला सुसज्ज ठेवण्यात यावे, एच एम पी व्ही विषाणूचा सखोल अभ्यास करण्यात यावा, विषाणू प्रतिबंधक लस विकसित व्हावी, उपचार आणि नियंत्रणासाठी मार्गदर्शक तत्वे जारी करण्यात यावी, या प्रमुख मागण्यांसाठी ही याचिका करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की हा विषाणू दोन हजार एक मध्ये नेदरलँडमध्ये पहिल्यांदा आढळून आला होता आणि चीनमध्ये सध्या या विषाणूने हैदोस घातलेला आहे आणि त्याच संदर्भात नागरिकांचा बचाव करण्यासाठी सोमवारी ही उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली.
निश्चितच उद्याच्या सुनावणीकडे आपलं लक्ष असेल. संजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.